ह्या दोघा नवरा बायकोन तर माझं नाव खोटं बोलती असंच पाडलं या. काय करावं काय बोलावं हे काय कळना हेच नाही. आ कशी बोलते ती कशी नाही, पाक टकुरी बिघडल्यावनीच. आ आधी नव्हती बी ही खोटं बोलत नाही ती जणू, ही खरंच बोलते ती या. माणसाने किती खपून तर घ्यावं ह्यांचं काम आहे ती. आणि अजून तोऱ्यात बोलती या. हा खोट बोलते बा, पण खरं बोलली आणि साधूपणा करते म्हणते. कशाचा साधूपणा आहे, तूच खरं बोलतीये बधी. मला माहितीये पण आपली गप बसली. बगर करते बघा आजीला. बसली भाकरीला, भाकरीला बसणार चपातीला बस, काय घेणं देणं आहे आपल्या. नुसतं वैताग आणला ह्या बाईनं माझ्या. हा मी म्हणते जाऊ चांगले जाऊ चांगले जाऊ. आवा किती बी म्हणते ती का माया लावा, ते आपलं नसतंय. आणि शेवटी ते आपलं ते आपलंच असतंय व, असंच आहे व. कामापुरती ताय ताय करती आणि परत नवऱ्यासारखं बोलती. असली आहे, मला माहिती आहे सगळं. बघा ही भगर घेते आता, ही नीट करून घेते. जाळी जुडी एखादी असली म्हणजे नीट करावं लागते है का नाही सांगा बरं. आजीचा असतोय बघा सोमवार. एवढी म्हातारी झाली तरी आजी उपवास धरते बघा. आणि शाबू बी खात नाही, भगरच खायची थोडीशी. यातली बी बगर लय होईल म्हणलं, पण असावी थोडीशी जादा आपण. अगं कढई ठेवली बघा तापायला मी, आता ही तापवून घेते. हो लय दिवस झालं बघा ह्या बगरीला आणून बी घरात. आमचं काय उपवास नसतो तर त्यामुळे जरा उशीरच झाला ह्या बकरीला. बघा ही बगर भाजून घेते बघा अशी. त्या भाजायची. उलताना एक कालवणात बुडवलंय, पळी बुडवाय तर उलताना बुडवलंय आणि एक भाकरीला नेलंय. आपलं आपल्या ह्या भातोडीनच करावं मग. अजून बोलाय गेले की येईल राग, काय करायचं आपल्या भातोडीनं मग भाजलेलं नाही का परवडत सांगा बरं.
डाळ घातली बघा शिजाय म्या. वन बाहेर गेली पोलीसने आंघोळ्या घालाय तर वर हिनं डाळ शिजली की लगेच वरण बी करून ठेवलं. कर बाया काय म्या घालून गेलती डाळ शिजायला, परत वरण तिनंच केलं बघा. आता ह्या ठेवले बघा वरण करून, थोडंच केलं या. वाव हा जावा जावा बाहेर जावा. आता वरण भात देते खायला. भात बघा करायचा आहे अजून, पाणी ठेवलंय आताशी त्याला. परत मग तापायचं आणि परत तांदूळ नीट करून लावायचं. मग बघा शिजाय घालायला भात. ही घेतली बघा मित्रांनो भगर भाजून, अशी करते ती भगर. बघा ही भगर अशी भाजून घेतली, यात तेल वाटायचं नाही बरं का, नुसती भगर भाजून घ्यायची अशी. शी झाली भगर भाजून घेतली. आता ही अशी बाजूला सारायची. बघा ह्यात मिरची कुटून घेतली आहे बघा. मिरचीत लसूण टाकायचा नाही, तुम्हाला माहित असू नाही नसून मी सांगते आपली, रागाला याचा. हम्म यात बघा नुसती मिरची मीठ कुटून आणायचं. आणि तेल बघा आधी तेल वतायचं असं, तेल जरा कळून द्यायचं. परत बघा ही मिरची अशी कुटून घेतली आहे बघा. तेल तर तापले का, तापले तापले. आजीला बघा भगर तिखट लागते, भगर कुटून घेतली. बघा ही अशी तळसून द्यायची मिरची चांगली, मग ही होत आहे बघा मित्रांनो. म्हणत नाही का एखाद्याचं कानपट्या नाव पडलं की पडलं. अहो एखाद्या वेळेस काहीतरी बोललं असेल माणूस. आता ही एवढी खोटं बोलते ते आम्ही तर असंच नाद लावत बसतो काय सांगा बरं. पण चांगली आहे ह्याच्यात, ह्यांनी जर खुसपाट घालायचं म्हणल्यावर काय करायचं सांगा बरं तुम्ही. आणि डायरेक्ट भाऊजी म्हणते ते तू स्वयंपाक करू नको, उठ चुलीवर, हा करून नाही खाऊ दे. आम्ही काय करायला काय गडी आहे वी, करून खायलाच की आम्ही. आ गडी करून खाते ना, आम्ही बाया जाई नका लाव बायकोला स्वयंपाक करायला.
जाऊ हॉटेलला घेऊन बायकोला बी. पंजान पडलं. हा घे घे उठून. काय करायचं? बाया बाया तेवढं गड्या माणसाने तोंड घालून बघा मला मित्रांनो असं वाटतं. बोला की तुमच्या तुम्ही बोला की. हा बाया तोंड काय घालायची ती अशी मी म्हणते. माणूस म्हणतो बाया बाहेर बन ग बसा, ही वाढवते ती डायरेक्ट. दीदीला लावला बघा कॅमेरा धराय. मी सगळीच पोरं सकाळ धरती, ती बी धरती ती बरं का नाही नाही. एखादं लेकरू बोलला असेल खोट काहीतरी सायकल येते म्हणून त्याला शब्दाला धरून बसते. आई म्हणते बरी आई दररोज खोटूच बोलती वाटतंय आणि खरं बोलते ती. कुठं ह्यांच्या नादी लागायचं मग गप बसायचं माणसाने मर्जीने तर हे मुद्दामूनच करते ती. बघा अशी दिली बघा फुन्नी म्या. माझं टकुर लय तापलंय मित्रांनो, त्यामुळं मला काय बोलावं आणि काय सुचना, त्यामुळे सांगते बघा तुम्हाला मी. बघा आता शेंगदाण्याचं कुठं राहिले टाकायचं. मीठ टाकलंय बघा, मीठ टाकलं झालं. हे आता पाणी उकळून द्यायचं आणि ही भगर धुवून टाकायचं. मग उकाळतंय बघा पाणी आपलं, मग ते भगर ताई उकळूस तर वाट बघायची. मग ही धुवायची भगर आणि टाकायची. कशी बघा पहिल्यांदा भगर कधी दिसू ना, आता कशी दिसते बघा भाजल्यावर. भाजल्यावर जरा वेगळीच रंग येतो ह्याला बघा. आजी लय खात बी नाही पण आपलं करायचं आहे, करच नको म्हणते पण तसं कसं उपास ठेवायचं म्हणून बघा टाकलंय बघा शिजाय टाकायची आता. ही बघा अशी शेंगदाण्याची आमटी, ही मला शेंगदा असं केलं की आमच्या शेंगदाण्याची आमटी आवडते. माझ्या वडिलाला शेंगदाण्याची आमटी आवडते. त्यांचा शनिवार सोमवार असायचा तर शाबू करायचा आणि अशी आमटी करून द्यायची बघा वडील खायचं. मग मग दूध कुठं मालकाने दिलं तर तेवढं चहा पुरतं हे. तर बघा मित्रांनो, ह्या दोघा नवरा बायकोनं मला लय टेन्शन आणले, त्यामुळे मला काय कळलं नाही. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि भगर कशी मी केली ती माझ्या मलाच कळली नाही. आता चांगली लागते का वाईट लागते ते आजीलाच माहिती.